अगदी मराठा सेवा संघाच्या स्थापनेपासून तर आजपर्यंत बरेचसे गोष्टीचा मीही साक्षीदार आहे. आणि या चळवळीमध्ये विद्यार्थी दशेपासून अगदी म्हणजे मला असं आठवतं आहे की मी 1981 81पासून मी ज्या मराठा सेवा मंडळ होतं आधी, नंतर मराठा सेवा संघ झाला आणि मराठा सेवा मंडळापासून मी या संघटनेमध्ये काम करतो. परंतु कुठं उलथापालथ करेल अशा प्रकारची परिस्थिती राज्यात निर्माण झाली. मला वाटते सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री असतानाचा काळ मला आठवतो की सुधाकरराव नाईक आपले युगपुरुष आदरणीय खेडेकर साहेब यांचं नाव घेतलं की दचकायचे, अशी परिस्थिती त्या काळात होती. डिव्होशन ज्याला म्हणतो आपण, आता जे मी पाहतो आणि मी आतापर्यंत जे पाहिलं, या संघटनेनं भरपूर चढउतार सहन केले. पण काही काळ असा गेला की संघटनेला थोडीशी गळती लागली. आता त्याचे कारणं काय होते हे सर्वांनाच माहिती आहे आणि त्या कारणात आपल्याला जाण्याची सध्या आवश्यकता नाही. मग शिवराज्य पक्ष कसा झाला असेल, नंतर त्याचं रजिस्ट्रेशन कसं झालं, मग त्याचं राजकारण कसं आलं त्याच्यामध्ये, या सगळ्या गोष्टी आता सांगण्याची वेळ नाही. पण मला एकच सांगायचं आहे की या सगळ्या काळामध्ये मी नेहमी असा अनुभवत होतो की RSS आणि MSS याच्यामध्ये फरक काय? RSSचं जे संघटन आहे ते आणि MSSचं जे संघटन आहे, MSSसुद्धा त्याच स्तरावर आणि त्याच एका पातळीवर पोहोचली त्यावेळेस संघटना होती. आणि त्याचा अभ्यास केला, त्याच्यानंतर असं मला समजलं की आपले भरपूर विस्तार, भरपूर आपल्याला राज्यामध्ये, देशामध्ये सुद्धा विदर्भ का मागे पडला. प्रत्येक वेळेस असं व्हायचं की बा यात मराठा शब्द आहे, बरेचसे कुणबी आहेत, मध्ये राजकारणही झालं, पक्षही झाला, या सगळ्या गोष्टी चढउताराला कारणीभूत ठरल्या. पण वेळीच त्या गोष्टीसुद्धा लक्षात आल्या आणि खेडेकर साहेबांचं जे त्याग आहे, आजही देशामध्ये कुठेही जा तुम्ही, खेडेकर साहेबांचं जर नाव ऐकलं तर निश्चित त्या माणसाला एवढा आदर मिळतो आणि एवढा त्या माणसाला मान मिळतो की हा खेडेकर साहेबांचा माणूस आहे, हा मराठा सेवा संघाचा माणूस आहे. फक्त विदर्भच आपला त्यात मागे राहिला. काही गोष्टी ज्या मला जाणवल्या त्या अशा जाणवल्या की RSSचं जे संघटन आहे त्याच्यामध्ये त्याग आहे की आपल्याला काय मिळतं, आपण कुठे आहोत. काय झालं, काळोखे साहेब संघटनेत आले की काळोखे साहेबाशी ॲफिलिएटेड जेवढे लोक आहेत मग BNC समजू आपण थोड्या वेळ, तेच लोक त्यांच्याशी अटॅच राहतात. काळवेकर साहेब त्यातून बाहेर पडले की तुम्हाला BNCचं कोणी दिसणार नाही. मी जिल्हा परिषदचा आहे, मी जोपर्यंत त्या संघटनेत होतो जिल्हा परिषद त्यासोबत राहील. मी संघटनेच्या बाहेर पडलो की जिल्हा परिषदसुद्धा, पण आपल्या मरेपर्यंत पिढ्यानपिढ्या तिथंच राहतो, विचारासोबत राहतो, माणसासोबत राहतो. आणि मला वाटतं आपण तिथंच कमी पडतो. विचार ज्याला बुद्धिवादी लोक म्हणतात, म्हणजे hammering on brain, brain hack करण्याचे जे विषय आहेत त्यामध्ये मला वाटतं आपण कुठेतरी कमी पडतोय, असं माझं स्वतःचं मत.